जय श्रीराम मित्रांनो, मी Jayesh joshi तुम्हा सर्वांचा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप हार्दिक स्वागत करतो. आजचा आपला विषय थोडा वेगळा आहे. हिंदू धर्मातील नागपंचमी या विषयावरती आज आपण थोडी माहिती जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मातील एक अनोखा सण मानला जातो, श्रद्धा, निसर्ग आणि सर्पपूजेस जो समर्पित आहे, त्या विषयाबद्दल मी आज थोडी माहिती सांगणार आहे. जर का ती माहिती तुम्हाला आवडली तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, नागपंचमी म्हणजे काय ते समजून घ्या आधी. नागपंचमी हा सण श्रावण महिन्याच्या शुद्ध पंचमीला साजरा केला जातो. या दिवशी आपण नागदेवतेची पूजा करतो आणि आपल्याला चांगला आशीर्वाद मागतो, संकटमुक्त आयुष्य जाऊन दे असं बोलतो आपण, असं नागदेवतेकडे मागणं करतो. पौराणिक कथेनुसार नागराज वासुकी, तक्षक, शेषनाग, पद्मनाग यांचा आजच्या दिवशी विशेष पूजा केली जाते. नागपंचमी सणाची परंपरा आजही गावाकडे आपण गेलो की गावातील लोक नागदेवतेची मातीचा नाग बनवून त्याची पूजा करतात किंवा काही लोक नागोबाचं जर का जवळपास मंदिर असेल त्या मंदिरात जाऊन हळद, कुंकू, लिंबू, दूध वाहतात. आणि काही ठिकाणी अजून अशी प्रथा सुद्धा मानली जाते की नागदेवतेला दूध पाजलं जातं आणि स्त्रिया या दिवशी उपवास करतात, नागदेवतेला भोग चढवतात आणि सहकुटुंब सहपरिवारासाठी चांगलं राहून दे असा आशीर्वाद मागतात. एक प्रसिद्ध लोककथा असं सांगते की एका शेतकऱ्याच्या कुटुंबाने एका नागाच्या पिल्लाला मारलं तेव्हा त्याचं कुटुंब हे शापित झालं. पण जेव्हा त्याने नागदेवतेची क्षमा मागितली आणि पंचमीच्या दिवशी पूजा केली तेव्हापासून त्याचे आयुष्य हे पूर्ण सुखमय झालं. या कथेवरून हे स्पष्ट होतं की प्रत्येक प्राणी, अगदी सर्पही निसर्गाचा भाग आहे आणि त्याचा सन्मान करणं हे आपलं कर्तव्य आहे. नागपंचमीचा आध्यात्मिक अर्थ असा आहे की नागपंचमी म्हणजे भीतीचं श्रद्धेमध्ये रूपांतर. जो सर्प आपला सर्वांना भीतीदायक वाटतो तोच सर्प नागपंचमीच्या दिवशी सात्विक पूजेचा आधार बनतो. म्हणून नागपंचमी ही खूप महत्त्वाची मानली जाते आणि ही परंपरा आपल्याला शिकवते की जीवनात प्रत्येक गोष्टीकडे श्रद्धेने आणि समजून घ्यायच्या नजरेने पाहिलं पाहिजे. तर तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ जर का आवडली तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन टॉपिकवरती आता पुढे भेटू. जय श्रीराम.